माधवनगरमध्ये श्रीराम नवमी जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. माधवनगरमध्ये श्रीराम कृष्ण सांस्कृतिक प्रतिष्ठान व महेश सेवा मंडळ माधवनगर यांच्या वतीनं भव्य पालखी सोहळा व शोभायात्रा तसेच भव्य दिव्य मिरवणूक, अघोरी शिवतांडव भजन तसेच महाप्रसाद मोठ्या उत्साहात पार पडला. ढोल ताशांच्या गजरात श्रीराम जन्मोत्सव दिन भव्य शोभायात्रा पार पडली. या शोभायात्रेत मोठ्या संख्येनं महिला आणि रामभक्तांची लक्षणीय गर्दी होती. पूर्ण माधवनगर गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरलं ते शिवतांडव अघोरी नृत्याचं सादरीकरण. कार्यक्रमामध्ये सर्व समाज संघटनांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. तसेच ठिकठिकाणी थंड पेयाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच मिरवणुकीनंतर महाप्रसादही ठेवण्यात आला होता.
मेरी एक सुनो अंतर्यामी, मेरी एक सुनो भोले स्वामी, मैं तो दासी जन्म जन्म की, मैं तो दासी जन्म जन्म की, बालिक उम्र से भक्ति करती, बालिक उम्र से भक्ति करती, मैं छोड़ के कहीं न जाऊं, मैं जो छोड़ूं तो मर जाऊं.